हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या रविवार एक फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये आपण खूप मोठा खुलासा करणार आहोत की या मालिकेत पुढे काय घडणार आहे. या मालिकेत आता असं काहीतरी घडणार आहे ज्याची आपण कधीही अपेक्षा केली नव्हती किंवा असं काहीतरी घडेल हा विचारसुद्धा आपल्या मनात नव्हता. मग नेमकं असं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, कर्तव्यापेक्षा आपल्या प्रेमाची माणसं ही आपल्याला जास्त महत्त्वाची असतात हे कान्हा सिद्ध करून दाखवणार आहे. मग कान्हा असं करणार तरी काय? तर फ्रेंड्स, या मालिकेचा जो सोमवारचा एपिसोड असेल ना तो खूपच जबरदस्त असणार आहे. या सोमवारच्या एपिसोडनंतर या मालिकेत सगळं काही बदलून जाणार आहे. मग नेमकं घडणार तरी काय? तर आपल्या सर्वांना माहिती आहे की जेव्हा सखीने सखी सदन चाळीतील सगळ्या लोकांच्या सह्या या मेडिकल फॉर्मवर घेतल्या होत्या त्यांचा मेडिकल इन्शुरन्स काढण्यासाठी, परंतु सरकारने यामध्ये खूप मोठं कटकारस्थान केलं आणि या मेडिकल इन्शुरन्सच्या फॉर्मबरोबर चाळीतील लोकांच्या घराचे फॉर्मसुद्धा जोडले, कागदपत्र जोडली आणि त्यावर त्यांच्या सह्या घेतल्या आणि आता ही संपूर्ण सखी सदन चाळ चक्क सरकारच्या नावावर झाली आहे. सरकार या चाळीची मालक बनली आहे आणि सोमवारच्या एपिसोडमध्ये हाच मोठा खुलासा होणार आहे. परशुराम सरकार आणि परशुराम काही गुंड घेऊन आलेला असेल तो चाळीत पोहोचणार आणि चाळीतील लोकांना म्हणेल आत्ताच्या आत्ता चाळ खाली करा. तेव्हा चाळीतील लोक विचारतील, चाळ खाली करा म्हणजे ही चाळ तर आमची आहे. तर परशुराम त्यांना सांगणार, ही पहा कागदपत्र, तुम्ही स्वतः आपापली घरं सरकारच्या नावावर केली आहेत आणि आता सरकार या चाळीची मालकीने, तुमचा येथे काहीच हक्क नाहीये, तुम्ही येथून निघायचं. आणि हे सगळं आमच्या सखीने केलंय. आमच्या सखीने मेडिकल फॉर्मच्या नावाखाली तुमच्याकडून या पेपर्सवर सह्या घेतल्या होत्या. हे ऐकून चाळीतील सगळ्यांना जबर धक्काच बसेल. सखी कान्हा यांना सुद्धा जबर धक्का बसणार. परशुरामकडून हे पेपर्स ते पाहतील तेव्हा त्यांना समजेल हे सगळं सरकारचं कटकारस्थान होतं, सरकारनेच हे सगळं घडवून आणलंय. पण चाळीतील माणसं तर आधीच सरकारवर चिडली आहेत आणि सरकारच्या ऐवजी सखीने त्यांच्याकडून या मेडिकल क्लेमच्या पॉलिसीवर सह्या घेतल्या होत्या, त्यामुळे सगळी चाळीतील माणसं सखीवरच चिडतील, तिच्यावर आग पाखड करतील. सखी तू खोटाडी आहे, विश्वासघातकी आहे, तू आम्हाला फसवलंय, तू तुझ्या आईसारखीच आहे. त्यामुळे सखी खूप दुःखी होईल. सखी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करेल, मी तर तुमचं भलं करायला गेले होते, हा सगळा सरकारचा प्लॅन आहे, यामध्ये माझा काहीच हात नाहीये. पण ज्यांची राहती घरं गेलीये, डोक्यावर तर छप्पर गेलंय, ते सखीचं काहीच ऐकून घेणार नाही, सखीलाच दोष देतील, तिला या चाळीतून हकलून लावण्याचा प्रयत्न करतील. पण तेव्हाच या मालिकेचा सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे, कारण सखीबरोबर इतकं वाईट होतंय, आपल्या चाळीतील लोकांबरोबर इतकं वाईट होतंय, हे कान्हा सहन करू शकणार नाही आणि मग कान्हा आपलं खरं रूप दाखवणार. फ्रेंड्स, याच्या आधीच आपण पाहिलंय की जेव्हा दाभाडे मावशींना पैशांची गरज होती तेव्हा कान्हाने आपलं खरं रूप दाखवलं होतं. कोणाचीही पर्वा न करता की कुणी मला पाहिल याचा विचार न करता कान्हा हा कबीर किर्लोस्करच्या रूपात आपले बॉडीगार्ड, मर्सडीज, भला मोठा पैसा घेऊन दाभाडे मावशींचा जीव वाचवण्यासाठी हॉस्पिटलमध्ये पोहोचला होता. आणि आता तर संपूर्ण चाळीतील लोकांवर संकट आलंय, त्यांची राहती घरं जाणार आहेत, ते रस्त्यावर येणार आहे. आणि या चाळीतील लोकांना वाचवण्यासाठी कान्हा आपलं खरं रूप सगळ्यांसमोर आणणार आहे, सगळ्यांसमोर तो हा मोठा खुलासा करेल. मग हे सगळं घडणार तरी कसं? तर फ्रेंड्स, कान्हा हा या परशुरामला म्हणेल की तुम्ही चाळीतील लोकांची घरं घेऊ शकत नाही आणि मी या चाळीतील सगळ्या लोकांची घरं परत घ्यायला तयार आहे, मी ती घरं विकत घेणार आहे. हे ऐकून परशुराम आणि सगळ्यांना मोठा धक्काच बसेल. परशुराम आधी तर हे सगळं हसण्यावारी नेईल आणि म्हणेल, तू यांची घरं परत विकत घेणार आहे, तू तर साधा ड्रायव्हर आहे आमच्या सरकारचा, तुझा पगार महिन्याला किती आणि तू बोलतो किती. पण मग त्यानंतर कान्हा आपली खरी ओळख सांगणार की मी कान्हा महाडिक नाहीये, तर मी आहे किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनचा मालक कबीर किर्लोस्कर आणि मी खूप मोठा श्रीमंत आहे, मी तुझ्या सरकारला सुद्धा विकत घेऊ शकतो. हे ऐकून सखी, परशुराम, चाळीतील सगळ्या माणसांना जबर धक्काच बसेल. सरकार ही सुद्धा तेथेच गाडीत बसलेली असेल आणि तिला सुद्धा हे ऐकून जबर धक्का बसणार, कारण आजपर्यंत जी सरकार कान्हाला आपला प्यादा समजत होती, मी उठ म्हटलं की उठ, बस म्हटलं की बस असा करणारा आपला नौकर समजत होती, तो कान्हा इतका मोठा उद्योगपती आहे, त्याने आपला विश्वासघात केलाय, खोटं बोललाय, हे समजल्यावर सरकार खूप चिडणार आणि ती समोर येईल आणि मग कान्हा म्हणजेच कबीर आणि सरकारमध्ये चांगलंच युद्ध रंगणार आणि सरकार ही कान्हाला जाब विचारेल, हे सगळं तू का केलं होतंस, हे सगळं तू का केलंय. पण कान्हा सरकारला काहीच सांगणार नाही आणि तो सरकारला म्हणेल, मी हे सगळं का केलं याच्याशी तुमचं काही देणं घेणं नाहीये, तुम्ही चाळीतील लोकांना फसवून त्यांची घरं काबीज केली आहे, मला ती सगळी घरं परत हवी आहेत, तुम्हाला किती पैसे हवे आहेत ते सांगा, ते मी देतो आणि तुम्ही इथून चालते व्हा, चाळीतील लोक येथून कोठेच जाणार नाही. आणि मग सरकार ही काय ऐकणाऱ्यातली नाहीये, आपल्या सगळ्यांना माहिती आहे सरकारचा इगो सुद्धा खूप मोठा आहे, ती कधीच हार मानत नाही. आणि मग यानंतर या मालिकेत जबरदस्त ट्विस्ट येतील, एकानंतर एक भारी भारी ट्विस्ट येतील, ते पाहायला खूप मजा येईल एवढं मात्र नक्की.
सरकारला जबर धक्का बसलेला असेल. सरकार परशुराम आणि आपल्या गुंडांना घेऊन तेथून तर निघून जाईल, पण इकडे सखी आणि चाळीतली सगळी माणसं कान्हाकडे आश्चर्याने पाहत असतील. ते कान्हाला विचारतील, कान्हा हे सगळं काय होतं? तू सरकारला जे काही बोलला ते खरं होतं का? तू कान्हा महाडिक नाहीये का? आमचा गरीब कान्हा नाहीये का? तर इतका मोठा बिझनेसमॅन कबीर किर्लोस्कर आहेस का? किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनचा मालक आहेस का? करोडपती अरबपती आहे का? तेव्हा कबीर हा आपली सगळी गोष्ट सखी आणि चाळीतील लोकांना सांगणार की त्याच्याबरोबर काय घडलं होतं आणि त्याने हे सगळं का केलं. आणि तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत या लोकांना सगळं सांगणार की सरकारनेच त्याच्या बाबांचा खून केला होता आणि आता बाबांचा बदला घेण्यासाठी तो कान्हा बनून येथे आला, सरकारचा विश्वासू माणूस बनला आणि त्यामुळेच त्याने सखीशी लग्न केलं होतं. हे ऐकून सखीच्या पायाखालची सुद्धा जमीन सरकणार, चाळीतील लोकांचा तर विश्वासच बसणार नाही. म्हणजेच आता या मालिकेत आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे. आजपर्यंत या मालिकेत जे कधीच घडलं नव्हतं ते सगळं घडणार आहे. तर फ्रेंड्स, खरंच आता lapandav ही मालिका दिवसेंदिवस खूप इंटरेस्टिंग होणार आहे. या मालिकेत हा जो ट्विस्ट येईल ना तो पाहायला खूप मजा येईल एवढं मात्र नक्की. पण कान्हाने आपल्या प्रेमाच्या माणसासाठी, चाळीतील माणसांवर त्याचं जे प्रेम आहे त्याच्यासाठी एक खूप मोठी रिस्क घेतली आहे आणि तो त्याचं कर्तव्य विसरलाय. कारण आता त्याने आपलं सगळं सत्य सरकारला सांगितलंय, सखीला सांगितलंय, चाळीतील सगळ्या लोकांना सांगितलंय. त्यामुळे त्याचं जे मुख्य उद्दिष्ट होतं की त्याला सरकारचा बदला घ्यायचा आहे, त्याला सरकारला धडा शिकवायचा आहे, सरकारला बर्बाद करायचं आहे. कान्हाची म्हणजेच कबीरची आजी राजलक्ष्मी तर एवढंही बोलते की मी जोपर्यंत त्या सरकारची चिता जळताना पाहत नाही तोपर्यंत माझ्या मनातला द्वेषाचा रागाचा अग्नी शांत होणार नाही. आणि आता कान्हाने जर आपल्या प्रेमासाठी, आपल्या चाळीतील लोकांसाठी चक्क सरकारसमोरच आपलं गुपित उघडं केलंय, मग आता त्याच्या कर्तव्याचं काय होणार? आजीने आणि त्याने सरकारला बर्बाद करण्यासाठी जो प्लॅन बनवला होता त्याचं काय होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला काय वाटतं, हा जो ट्विस्ट आहे हा खरोखर येईल का? कान्हा आपलं सगळं सत्य सरकारला, सखीला आणि चाळीतील सगळ्या लोकांना सांगणार की मग हे कान्हाचं स्वप्न असेल? कारण कान्हाला जर चाळीतील लोकांची घरं वाचवायची असतील तर तो वेगळ्या पद्धतीने सुद्धा वाचू शकतो. तो कोर्टात केस करू शकतो, पोलिसांमध्ये केस करू शकतो, स्टे ऑर्डर आणू शकतो, मोठ्यात मोठा वकील चाळीतील लोकांच्या बाजूने तो लढवू शकतो. त्यासाठी स्वतःचं खरं रूप जगासमोर आणण्याची त्याला काहीच गरज नाहीये. पण कान्हा किती इमोशनल आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दाभाडे मावशीचा जीव वाचवण्यासाठी त्याने खूप मोठं काम केलं होतं आणि संजयचा जीव धोक्यात घातला होता. स्वतःची ओळख जगाला कळू शकली असती असं त्याने काहीतरी केलं असतं, सखीला त्याची ओळख कळू शकली असती.
मग आता चाळीतील एवढ्या सगळ्या लोकांना वाचवण्यासाठी तो काही करू शकतो एवढं मात्र नक्की. पण तो चाळीतील लोकांना बेघर होऊ देणार नाही, सरकारला सखी सदन चाळ पाडू देणार नाही, या चाळीवर कब्जा करू देणार नाही एवढं मात्र नक्की. हे तर खरंय. मग आता या मालिकेत पुढे काय घडणार आहे? तर फ्रेंड्स, कदाचित सखी सदन चाळीतील सगळी लोकं सखीला दोष देतील, तुझ्यामुळेच हे सगळं झालंय, आणि मग ते सखीला चाळीतून हकलून देतील आणि सखी ही सरकारच्या बंगल्यावर जायला मजबूर होईल. ती सरकारचं चॅलेंज हरणार. सरकारने तिला जे चॅलेंज दिलं होतं की तू एक महिना माझा एकही पैसा न वापरता त्या सखी सदन चाळीत राहूनच, पण शेवटच्या दिवशी सखी हे चॅलेंज हरलेली असेल आणि तिला सरकारच्या बंगल्यावर जावं लागेल आणि तिला कान्हाला घटस्फोटही देता येणार नाही. तसंही सखीला कान्हाला घटस्फोट द्यायचाच नाहीये, ती कान्हावर प्रेम करू लागलीये हे आपल्या सर्वांना माहिती आहे. मग सखी ही आता सरकारच्या बंगल्यावर गेल्यावर काय करणार? कारण तेथे गेल्यावर परत ते सरकारच्या दिमतीला उभं राहणं, सरकार आली की उठ, सरकार बसली की बस, सरकार जे म्हणेल तसंच वागायचं, तसंच करायचं, तसंच बोलायचं. त्यामुळे सखीला मात्र काही मजा येणार नाही, सखी खूप दुःखी होईल. त्यात कान्हाची सुद्धा त्या घरात काहीच इज्जत नाहीये आणि कान्हा आणि सखी सखी सदन चाळीमध्ये जेवढा एन्जॉय करत होते, जेवढे सुखी राहत होते, तेवढे ते सरकारच्या बंगल्यावर सुखी राहणार नाही. मग जेव्हा सखी ही सरकारचं चॅलेंज हरेल तेव्हा ती खरंच सखी सदन चाळ सोडून जाईल का? ती इंडिव्हिज्युअल आहे, ती स्वतः निर्णय सुद्धा घेऊ शकते की मी जरी चॅलेंज हरले असले तरी मला या चाळीतच राहायचंय, मला सरकारच्या बंगल्यावर यायचं नाही. आणि नक्कीच कान्हा तिची साथ देईल. पण कान्हाला सुद्धा स्वतःचं उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे, त्याचा जो प्लॅन आहे तो प्लॅन पूर्ण करायचा आहे. मग आपला प्लॅन कान्हा कसा पूर्ण करणार, तो काय करणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असेल एवढं मात्र नक्की. पण lapandav ही मालिका रहस्यांनी भरलेली आहे. जेव्हा ही मालिका सुरू झाली होती तेव्हा ही अगदी साधी मालिका वाटली होती. या मालिकेत असं काही खास नाहीये. सरकार ही आपल्या मुलीपेक्षा आपल्या बिझनेसवर जास्त प्रेम करते, तिचा आपल्या मुलीवर प्रेम नाहीये. आणि मग ती आपल्या मुलीचं लग्न आपल्या ड्रायव्हरबरोबर लावून देते, कदाचित मुलीवरचा राग दाखवण्यासाठी किंवा मग मुलीला आपल्याबरोबरच घरात ठेवण्यासाठी. म्हणजे हा ड्रायव्हर घर जावई म्हणून राहील आणि मु-, आपली मुलगीसुद्धा आपल्याबरोबरच राहील, असं सरकारचा प्लॅन असेल असं आपल्या सगळ्यांना वाटलं होतं. आणि मग हळूहळू सखी आणि कान्हाची प्रेम कहाणी, त्यांचं एकमेकांवर प्रेम करणं, प्रेमात पडणं हे सगळं पाहायला मिळेल असं वाटलं होतं. परंतु ही मालिका जशी जशी हळूहळू पुढे गेली तसं या मालिकेत काय काय रहस्य आहेत हे आपल्याला कळलं आणि ही रहस्य पाहायला खूप मजा आली एवढं मात्र नक्की. आज आपल्याला या मालिकेची जवळपास सगळी रहस्य माहीत आहेत की सरकार ही सखीची खरी आई नाहीये, तर ती सखीची मावशी आहे.
सरकार ही सखीची खरी आई तेजस्विनीची बहीण होती, सख्खी जुळी बहीण, ज्यांचे फक्त डोळ्यांचे रंग वेगळे आहेत, नाहीतर ते अगदी एकसारख्या दिसतात. त्यामुळे सरकारने चक्क आपल्या बहिणीचा संसार मोडला, तिची जागा घेतली आणि आपल्या सख्ख्या बहिणीला काल कोठडीमध्ये कोंडून ठेवलं आणि तिच्या जागेवर येऊन या आयुष्य आरामाचा उपभोग घेतीये, हे आपल्याला सत्य कळलं. त्यानंतर सरकारनेच सखीचे बाबा राघव कामत यांचा खून केलाय, हे सत्य आपल्याला अजून माहीत नाहीये, पण आज ना उद्या हे सत्य सुद्धा आपल्या समोरच येईल. कारण जी सरकार कान्हाच्या वडिलांचा देवदत्तचा खून करू शकते, तिने स्वतःच्या नवऱ्याचा खून केलाच असणार आहे. कारण राघव कामतला माहीत होतं की तेजस्विनीची एक सख्खी जुळी बहीण आहे आणि जेव्हा सरकारने तेजस्विनीला कोंडून ठेवलं, काल कोठडीत ठेवलं आणि ती तेजस्विनीचं रूप घेऊन राघवच्या आयुष्यात आली, तेव्हा राघवने नक्कीच आपल्या बायकोला ओळखलं असेल, ही तर माझी बायको नाहीये, ही तिची बहीण आहे. आणि मग आपलं सत्य कोणासमोर येऊ नये यासाठी सरकारने कदाचित राघव कामतचा सुद्धा खून केला असेल. आज ना उद्या हे सत्य सुद्धा लवकरच आपल्या समोर येईल की सरकारनेच राघवला मारलंय. पण त्याच्याबरोबरच सरकारने अजून काय काय कट कारस्थानं केली हे सगळं आपल्याला कळलंय. काही दिवसापूर्वी आपण कान्हाबद्दल विचार करायचो की हा कान्हा नेमका कोण आहे, तो खरंच कान्हा महाडिक आहे का, तो खरंच श्रीमंत आहे का गरीब आहे का ड्रायव्हर आहे, तो या चाळीत का राहतो, हा किरण कोण आहे, कान्हाला भेटायला जी काळ्या रंगाची गाडी येते त्याच्यामध्ये एक छडी असते, तो छडीवाला माणूस कोण आहे, हे सगळे प्रश्न आपल्याला पडले होते. आपल्याला असं वाटायचं की कान्हा एखादा सिक्रेट पोलीस ऑफिसर आहे किंवा सिक्रेट एजंट आहे, त्याचा एखादा मालक असेल ज्याने कान्हाला हे सगळं करायला सांगितलंय, सरकारला बर्बाद करायला सांगितलंय आणि हा छडीवाला माणूस कान्हाचा आजोबा किंवा बाप असू शकतो किंवा स्वतः राघव कामत सुद्धा असू शकतो. अशा अनेक शंका आपल्या मनात होत्या. परंतु आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळाली आहेत की कान्हा महाडिक हे कान्हाचं खरं नाव नाहीये, तर त्याचं खरं नाव कबीर किर्लोस्कर आहे. तो किर्लोस्कर कन्स्ट्रक्शनचा एकुलता एक मालक आहे, खूप मोठा करोडपती अरबपती आहे, सरकारपेक्षा खूप जास्त श्रीमंत आहे, सरकार त्याच्यासमोर काहीच नाही. आणि कान्हाचे वडील देवदत्त किर्लोस्कर यांचा खून सरकारने केला होता हे सत्य आपल्याला कळलंय. आणि या खुनाचा बदला घेण्यासाठीच कान्हा हा सरकारच्या आयुष्यात परत आलाय, सरकारचा नोकर म्हणून राहतोय, कारण त्याला सरकारला बर्बाद करायचंय. आणि या सगळ्यामध्ये कान्हाची आजी राजलक्ष्मी किर्लोस्कर त्याला मदत करतीये. आणि आपण ज्या काळ्या गाडीतील छडीवाल्या माणसाबद्दल बोलत होतो तर ती माणूस नाही तर बाई माणूस आहे, ती कान्हाचे वडील किंवा कान्हाच्या आजोबा नसून कान्हाची आजी होती, हे सत्य सुद्धा आपल्याला कळलंय. त्याचबरोबर कान्हाचं कुटुंब आणि सखीचं कुटुंब हे सरकारच्या येण्याआधी एकमेकांचे खूप चांगले फॅमिली फ्रेंड्स होते. राघव कामत म्हणजे सखीचे वडील आणि देवदत्त किर्लोस्कर म्हणजे कान्हाचे वडील हे एकमेकांचे खूप चांगले मित्र होते आणि यांचं एकमेकांच्या घरी येणं जाणं होतं. कान्हा आणि सखी जेव्हा लहान होते तेव्हा ते एकमेकांच्या घरी जायचे, एकमेकांबरोबर खेळायचे. जन्माष्टमीला कान्हा म्हणजे कबीर हा कान्हा कृष्ण बनायचा, तर सखी ही जन्माष्टमीला राधा बनायची आणि दोघे एकत्र खेळायचे. एकत्र त्यांची खूप चांगली मैत्री होती. हे सत्यसुद्धा आपल्याला कळलंय. पण आता मोठं झाल्यावर त्यांना या लहानपणीच्या गोष्टी आठवत नाहीये. पण जेव्हा त्यांना हे संपूर्ण सत्य कळेल तेव्हा त्यांना सगळं कळेल आणि ते पुन्हा एकदा एकत्र येतील, प्रेमाने राहतील, एवढं मात्र नक्की. म्हणजे हळूहळू lapandav मालिकेतील सगळी सत्य आपल्याला समजली आहेत, सगळी रहस्य आपल्याला समजली आहेत. आता फक्त एक रहस्य समोर येण्याचं बाकी आहे आणि ते रहस्य म्हणजे राघव कामतचा मृत्यू कसा झाला. राघव कामतचा मृत्यू झालाय अनेक वर्षांपूर्वी, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. पण अजून ते सत्य बाहेर यायचं बाकी आहे. ते रहस्य आपल्याला कळलं नाहीये की राघव कामत कसा मेला. आणि त्याचं उत्तर कदाचित हेच असेल की एकदा सरकार म्हणाली होती की या जगात फक्त दोनच व्यक्तींना माहीत होतं की तेजस्विनीला एक जुळी बहीण आहे आणि त्या दोन व्यक्ती म्हणजे स्वतः तेजस्विनी, मनस्विनी आणि दुसरी व्यक्ती राघव. राघव कामतला हे माहीत होतं की माझी बायको तेजस्विनी कामतला एक सख्खी जुळी बहीण आहे मनस्विनी नावाची. आणि जेव्हा मनस्विनीने हा सगळा प्लॅन बनवला, तेजस्विनीची जागा घेतली, तेजस्विनी सगळं सगळं रूप, ते सगळी साडी नेसून, तशी हेअरस्टाईल करून आणि खऱ्या तेजस्विनीला काल कोठडीमध्ये डांबून तिला किडनॅप करून ती राघव कामतच्या घरात आली असेल, त्याच्या आयुष्यात आली असेल. तेव्हा सुरुवातीला तर राघवला जास्त फरक वाटला नसेल, परंतु एक नवरा आपल्या बायकोला चांगलंच ओळखतो आणि मग सरकार ही खोटी आहे, ही मनस्विनी आहे, ही माझी तेजस्विनी नाहीये हे राघव कामतला कळालं असेल. आणि मग त्याने या मनस्विनीला जाब विचारला असेल, माझी बायको कुठे आहे, तेजस्विनी कुठे आहे? आणि सरकार किती वाईट आहे, किती मोठी अपराधी आहे, गुन्हेगार आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तिने काय बऱ्या बोलाने सगळं मान्य केलं नसेल, आधी तर नाटकं केली असतील, पण राघवने तिला पुरतं ओळखलेलं असेल. त्यामुळे मग सरकारने आपलं खरं रूप त्याला दाखवलं असेल की राघव तुम्हाला बरोबर ओळखलंय, मी काही तुझी खरी बायको नाहीये, मी तेजस्विनी नाहीये, सखीची खरी आई नाहीये, तर मी आहे मनस्विनी, तुझी साली, आणि मी तुझ्या बायकोला गायब केलंय, तिला ढगात पोहोचवलंय. हे ऐकून राघव खूप चिडेल आणि म्हणेल मी तुला सोडणार नाही. आणि मग या दोघांमध्ये झटापट झाली असेल आणि त्याच झटापटीमध्ये या तेजस्विनीने राघवला मारलं असेल, त्याचा खून केला असेल. आज हे सत्य आपल्याला माहीत नाहीये, पण आज ना उद्या हा मोठा खुलासा सुद्धा होणार एवढं मात्र नक्की. मग या सरकारने आजपर्यंत एवढी पापं केली आहेत, तिने तेजस्विनीला कोंडून ठेवलंय, सखीला लहानपणापासून त्रास दिला, आईचं प्रेम दिलं नाही, माया दिली नाही, राघवला मारलं, देवदत्ताला मारलं आणि अशा अनेक किती लोकांना आयुष्यातून तिने उठवलं असेल, त्यांना मारलं असेल, त्यांची आयुष्य बर्बाद केली असतील. मग अशा वाईट बाईला, गुन्हेगार बाईला तिच्या पापांची शिक्षा कधी मिळणार? कारण सरकार ही हळूहळू स्वतःला देव समजू लागलीये. सरकार जे ठरवते तसंच होतं. सरकार ठरवते वेळेने कसं चालायचं, सरकार ठरवते कुणी कसं जगायचं, सरकार ठरवते कुणी कसं वागायचं, कुणी कसं बोलायचं, असा अहंकार तिच्या बोलण्यातून आपण अनेकदा पाहिलाय. आणि गर्वाचे घर खाली, पापांचा घडा एक ना एक दिवस भरतो. एखाद्याचे शंभर पाप व्हायचे असतील तर तोपर्यंत देव शांत बसतो, सहन करतो, पण शंभर पापांचा घडा भरल्यावर त्याला शिक्षा द्यायला क्षणाचाही विलंब लावला जात नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आता ते सरकारबरोबर नक्कीच घडणार आहे. कान्हा हा तिच्या आयुष्यात तर आलाय. या सरकारने आजपर्यंत खूप पापं करून ठेवलीत. या पापांना वीस पंचवीस वर्ष झालीत. जेव्हा तिने पहिल्यांदा पाप केलं होतं, तेजस्विनीला कोंडून ठेवलं होतं आणि मागील वीस पंचवीस वर्षांपासून ती सुखाचं आयुष्य जगतीये. आणि हे सगळं ज्यांचं आहे ती तेजस्विनी बिचारी काल कोठडीमध्ये आहे. तर राघव कामत आणि देवदत्त किर्लोस्कर हे तर देवाघरी गेलेत आणि त्यांच्या दुःखात अपर्णा, राजलक्ष्मी, सखी, कान्हा हे सगळे मागील वीस पंचवीस वर्षांपासून दुःखी आहेत. पण सरकार मात्र मजा मारतीये, ऐश करतीये. पण आता तिच्या पापांचा घडा भरलाय आणि लवकरच तिला तिच्या सगळ्या पापांची शिक्षा मिळणार आहे. तिला तिच्या पापांचा हिशेब चुकता करावा लागणार आहे आणि तिला तिच्या पापांसाठी नक्कीच खूप मोठी शिक्षा होईल एवढं मात्र नक्की. तर फ्रेंड्स, तुम्हाला काय वाटतं, सरकारला शिक्षा कोण देणार, सखी की कान्हा की हे दोघे एकत्र येऊन? आणि सखीची सखी सदन चाळ वाचवण्यासाठी खरंच कान्हा हा सगळ्यांना आपलं सत्य सांगणार का? या मालिकेत आता पुढचा मोठा ट्विस्ट काय असेल, तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेत अजून कोणतं रहस्य सगळ्यांसमोर उलगडेल ते सुद्धा कमेंट करा. lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन एपिसोड, नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.